सलगच्या सुट्ट्यांमुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवे जाम, 4 ते 5 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा. बीडमध्ये 28 तारखेला सर्वपक्षीय मोर्चा काढणार. संतोष देशमुख हत्येप्रकरणी बजरंग सोनावणे आक्रमक. पोलिसांवर संशय व्यक्त करत आरोपीला फाशी देण्याचीही मागणी. मनोज जरांगे बीडमध्ये देशमुख कुटुंबियांची घेणार भेट. 15 दिवस उलटूनही देशमुख कुटुंबियांना न्याय न मिळाल्याने संताप. तुळजाभवानीचे मंदिर 22 तास खुले राहणार. नाताळ सुट्टीच्या पार्श्वभूमीवर कालावधी वाढवला. देशोदेशी नाताळाची धूम, ख्रिस्ती बांधवांचा उत्साह शिगेला. येशूच्या जन्मदिनी आकर्षक सजावट, विविध रंगी केकची रेलचेल. नाताळच्या सलग सुट्ट्यांमुळे विमान तिकीटं महागली. तिकिटामागे जवळपास 2000 रुपयांची वाढ. आंबा खवय्यांसाठी खुशखबर, आफ्रिकेचा केंट आंबा प्रथमच भारतात.